आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भातला आहे. राज्यात शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा या आशयाची एक महत्त्वाची बातमी दैनिक लोकसत्ता या महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. ही बातमी आज आपण दैनिक लोकसत्ताच्या सौजन्याने जाणून घेऊया. शिक्षण संचालकाकडून संच मान्यतेनुसार पदनिश्चितीचे निर्देश हे देण्यात आलेले आहे. या पार्श्वभूमीवरची ही बातमी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. लोकसत्ता प्रतिनिधी पुण्यावरून ही बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. परिणामी राज्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग हा खुला झाला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती तात्पुरती स्थगित केली होती. त्यानंतर आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सूर्यवंशी यांनी याबाबतचे निर्देश परिपत्रकाद्वारे दिले. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेली आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत जिल्हानिहाय लागू होणाऱ्या पदांची पडताळणी करून दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसच्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संच मान्यता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंदवलेली संच मान्यता झालेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येला आधारे निश्चित करताना लागू होणारी पदे मूळ पायाभूत पदांपेक्षा अधिक होत असल्यास मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्व परवानगीने करावी. रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजन पूर्ण झाल्याशिवाय मंजूर लागू पदे भरता येणार नाहीत. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या शिक्षकेतर संच मान्यता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पटावरील अनुदानित अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे.
या ठिकाणी श्री शिवाजी खांडेकर सर यांचीही प्रतिक्रिया आलेली आहे, ती आपण जाणून घेऊया. प्रलंबित असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. आता भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण केली पाहिजे. अत्यंत महत्त्वाची अशी प्रतिक्रिया असून बातमीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. राज्यात शिक्षक भरती सुरू आहे, त्यासोबतच राज्यात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरतीसुद्धा लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा आपण या बातमीच्या निमित्तानं करूया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.